लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उचगाव येथील भाग्योदय क्लासेसचा शंभर टक्के निकाल, यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार संपन्न. दिनांक आठ जून रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील दहावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ भाग्योदय क्लासेस आणि सम्राट अशोक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ मनेर मळा तर्फे आयोजित करण्यात आला. प्रत्येक वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा आहे. यावर्षी प्रथम क्रमांक जागृती दीपक राणे नव्वद पॉईंट साठ टक्के, द्वितीय क्रमांक साक्षी तात्यासाहेब उमाप पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक अमृता भरत जावळेकर पंच्याऐंशी पॉईंट साठ टक्के, तसेच इतर सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद जो दहावीमध्ये प्रथम विद्यार्थी येतो त्याच्या पालकांना दिला जातो. यावेळी सौ दीप्ती राणे या अध्यक्ष होत्या. प्रमुख पाहुणे डॉक्टर विशाल कुमार पवार, श्री स्वामी विवेकानंद संस्था Savitribai Phule college of nursing Kolhapur यांचे प्रिन्सिपल, भाग्योदय क्लासच्या संचालिका सौ संजना गौतम बनसोडे, तसेच उचगाव ग्रामपंचायत सदस्य श्रीधर कदम, सामाजिक कार्यकर्ते शामराव यादव, दत्तात्रय तोरसकर, धनाजी कांबळे, विजय घोडके, रोहन माने, रोहित घोडके, सौरभ कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.